धर्माबाद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. ओला दुष्काळ जाहीर करणे, सरसकट पीक विमा लागू करणे, बॅकवॉटरमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ भरपाई मिळावी या प्रमुख मागण्यांसह अनेक मागण्यांसाठी धर्माबाद येथे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं उपविभागीय कार्यालय येथे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं. याबाबत निवेदन उपविभागीय अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलं आहे. तरी तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपविभागीय कार्यालय येथे ह्या महामोर्चामध्ये सामील व्हावं असं आवाहन शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आलं.
Hindsamrat twenty four न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत धर्माबाद येथील पोलीस स्टेशन येथे. संघर्ष समिती यांच्या वतीने आज पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात येणार आहे. कशा निमित्त निवेदन देतील हे आपण त्याच्याकडून माहिती होतं.
धर्माबाद तालुक्यातील शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवारी रोजी धर्माबाद तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवाच्या वतीने उपविभागीय कार्यालय धर्माबाद येथे शेतकऱ्यांचा विराट असा मोर्चा आयोजित केलेला आहे. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी धर्माबाद तालुक्यातील गोदाकाठीच्या गावात ज्या पाण्यानं जी हातातोंडाला आलेला शेतकऱ्याचा घास होता तो हिरावलेला आहे. जवळपास तीन ते चार दिवस पाणी पिकामध्ये थांबल्यामुळं संपूर्ण पिके नासून गेली. आज ती पिके काढण्यासाठी जवळपास चार चार पाच पाच हजार रुपये एकरी खर्च करून ती पिके काढावी लागत आहेत. परंतु शासन कुणीकडे तरी दोन हजार, चार हजार, पाच हजाराची मदत देऊन आणि काही ठिकाणी पंचनाम्यासाठी येतात तर काही ठिकाणी सरसकट आहे म्हणून जी शेतकऱ्याची दिशाभूल होते, या सगळ्या गोष्टीसाठी शेतकरी संघर्ष समितीच्या बॅनरखाली सर्व शेतकरी पुत्रांनी शेतकऱ्यांच्या या लढ्यासाठी एक समिती स्थापन केली. कुठलाही राजकीय हेतू नसलेला आणि राजकीय व्यक्ती नसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या लेकरांची ही समिती आहे आणि शेतकऱ्यांच्या लढ्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याच्या लढ्यासाठी हा लढा शेतकऱ्यांनीच उभा केलेला आहे. गेल्या वर्षी पंचवीस टक्के पीक विम्याची रक्कम मिळाली, बाकी पंच्याहत्तर टक्के मिळाली नाही. परंतु आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधीने त्याचा पाठपुरावा केलेला नाही. बाबळी बंधाऱ्याचा प्रश्न आहे, गेल्या तीन चार वर्षापासून बॅकवॉटरची जी गावे त्या बंधाऱ्याच्या बुडीत क्षेत्रामध्ये येतात त्यांना एक रुपयाचा निधी मिळाला नाही आणि इकडं सांगितलं जाते की पैसे नांदेडपर्यंत आले, असं आले, परंतु ठोस अशा पद्धतीनं कुठलाही आमदार खासदार या शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा न टाकल्यामुळं आज शेतकऱ्याला हा मोर्चा काढावा लागत आहे. आणि निश्चितपणानं येणाऱ्या चोवीस तारखेला किमान दहा हजार शेतकरी आपल्या न्याय आणि हक्कासाठी तहसील आणि उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा देणार आहे.
जय जवान, जय जवान, लढेंगे,
जय किसान, जय किसान, जीतेंगे.
Hindu Samrat twenty four news करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.